तर हे बघा, भरलेलं पापलेट बनवण्यासाठी मस्त कटिंग वगैरे केलेली आहे. आणि
आणि मी आतमधून एकदम स्वच्छ करून घेतलेले जे घाण बीन असते ते.
आणि जर तुम्हाला ही खरंच रेसिपी घरी ट्राय करायची असेल तर न स्किप करता ही पूर्ण व्हिडिओ बघा ना स्नेहा, कारण एवढी टेस्टी बनते ना का तुम्ही खरं सांगू तुमच्या हाताची बोटं चाटाल, एवढी टेस्टी लागते ही रेसिपी.
हो.
तर एक पापलेट भरलेला आहे आणि अशाच प्रकारे आता दुसरा पापलेट सुद्धा भरून घेणार आहे स्नेहा. तर या मित्रांनो जेवायला, हे बघा स्नेहाने मस्तपैकी चिकन बनवलंय, तांदळाच्या भाकरी आहेत, कांदा, लिंबू, सानू मस्तपैकी जेवते.
सानू मस्त जेवते एकदम.
आणि इथे तुम्ही बघताय भरलेले पापलेट. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर सध्या आपण कसं फूड ब्लॉग बनवतो, म्हणजे आपले युट्यूब फॅमिली आपल्याकडनं डिशेस ऑर्डर करतात, तर त्याच्यामध्ये जास्त ना आता बघायला भेटले तुम्हाला भरलेला पापलेट.
हा.
तर खूप जणांनी आपल्याला कमेंट केल्या का अश्विन दादा, स्नेहा ताई आम्हाला भरलेल्या पापलेटची रेसिपी दा शेअर करा.
हो. पापलेटची रेसिपी शेअर करा. तर आज मी विचार केला की आपण खरंच दाखवून देऊया, कारण कसं आहे जरी आपण दाखवतोय ऑर्डर काही येणारच, कारण आपल्या हाताची रेसिपी ती आपल्या हाताचीच असते.
हा
पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेन, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघणारच, कारण इतकी टेस्टी पापलेटची रेसिपी होते ना, कारण आम्ही स्वतः खातो तर खूप युनिक लागते टेस्ट.
हा खूप छान लागते.
आणि भाकरीसोबत खा, भातासोबत, म्हणजे काय म्हणजे शब्द नाही, एवढी टेस्टी लागते.
आणि तर चला कंटिन्यू, आता आपण रेसिपीला करायची सुरुवात ना. तर मस्तपैकी मी मार्केटमधनं ना दोन पापलेट आणलेले आहेत भरायला.
हम्म.
सानू तर खात नाही, तर स्नेहा आणि मी खाणार, आणि सानूसाठी आंबार आणि चिकन बनवणार ना.
चिकन आंबार नाही बनवणार आता, चिकन बनवूया आणि अजून काय आपण हे फ्राय करूया, कारण मग भरपूर टाइम होईल.
आज नाही का? हा फ्राय करूया. हा तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा, भरलेलं पापलेट बनवण्यासाठी मस्त कटिंग वगैरे केलेली आहे. आणि
आणि मी आतमधून एकदम स्वच्छ करून घेतलेले जे घाण बीन असते ते.
हा
तर आता सर्वात आधी आपण मॅरिनेट करणार आहोत. तर मी लिंबू घेतलेले आहे,
या दोन पापलेटला किती लिंबू लागतील?
अख्खा एक लागेल.
अख्खा एक लिंबू लागेल. आणि जर तुम्हाला ही खरंच रेसिपी घरी ट्राय करायची असेल तर न स्किप करता ही पूर्ण व्हिडिओ बघा ना स्नेहा, कारण एवढी टेस्टी बनते ना का तुम्ही खरं सांगू तुमच्या हाताची बोटं चाटाल, एवढी टेस्टी लागते ही रेसिपी.
हो.
मग त्यानंतर स्नेहाने हळद टाकलेली आहे. हळदीला पण मस्तपैकी असं पापलेटला लावून घ्यायचं आहे, कारण आता ना आपण मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत ना स्नेहा.
सर्व आता जे मसाले ना आपण असंच लावणार, म्हणजे पापलेटचं कसं असते ना, जर आपण एकदा सर्व लावलं ना की ते आतपर्यंत जात नाही आणि मीठ पण लागत नाही, म्हणून आपण सर्वात आधी लिंबू, मीठ, हळद सगळे मसाले लावून घेणार असंच एक एक करून.
हा आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि मग त्यानंतर हिरवं वाटण, या वाटणमध्ये घेतलेलं आहे आला, लसूण आणि हिरवी मिरची ना, आणि कोथिंबीर.
हां, आणि कोथिंबीर
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. दोन्ही पापलेटवरती बघा किती एक एक चम्मच टाकलेला आहे ना, त्याच्यापेक्षा थोडासा कमी टाकलेला आहे.
त्याच्यापेक्षा थोडं कमी कमी घे.
आणि मस्तपैकी मसाल्यांना आपल्याला पापलेट लावून घ्यायचं आहे.
हो. तर आता अशाच प्रकारे मी दुसरे पापलेटला पण पूर्ण मसाले लावून घेणार. बघा आता चांगल्या प्रकारे मी मसाले लावून घेतले दो-, दोन्ही पण पापलेट मासाना. तर आता काय करूया, दहा मिनिटासाठी मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे.
फक्त दहा मिनिटं ना.
हां, मग तोपर्यंत आपण काय करूया, स्टफिंग रेडी करूया.
हे बघा पापलेट मॅरिनेशन होईपर्यंत स्नेहा काय करणार आता, पापलेट स्टफिंग करण्यासाठी मसाला बनवते.
हो
खोबरा घेतलेला आहे, अर्धी वाटी घेतलेली आहे ना.
हो हो, थोडा कमी घेतला त्याच्यातून
तर हे बघा स्नेहाने ना आता पॅन चेंज केलाय. ॲक्च्युली पॅनला ना गरम होण्यासाठी टाइम लागतोय आणि कढाई ना पटकन गरम होते. तर कढाईमध्ये ना अच्छा हां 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 तर याच्यामध्ये म्हणजे खोबऱ्याच्या वरती आणखीन मसाले येतील ना.
आणि एकत्र याच्यावरती होईल ना, पॅनमध्ये पूर्ण स्प्रेड आहे तो. हो नंतर.
तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला खोबरा भाजून घ्यायचा आहे आणि आता थंड करेपर्यंत ठेवायचं आहे ना.
हो,
हे बघा खोबरा थंड झाल्यावरती स्नेहाने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर लसूण टाकलेलं आहे. दहा ते बारा लसणाच्या कांद्र्या होत्या. मग त्यानंतर दोन मिरची तिखटवाली, आला घेतलेला आहे. हे बघा याच्यामध्ये कोकम पण टाकलेलं आहे, स्नेहा विसरली होती. तर हे बघा अशा प्रकारे स्नेहाने स्टफसाठी मसाला म्हणजे पापलेट भरण्यासाठी मसाला तयार केलेला आहे. आता काय करायचं,
आता आपण ना मस्त शिजून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटं स्टफिंग.
अच्छा हे म्हणजे मसाल्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
हो हो,
हे बघा कढाईमध्ये मसाला टाकल्यावरती स्नेहाने टाकले मीठ आणि हळद टाकली थोडीशी.
थोडीशी हळद.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे मसाल्याला आपल्याला.
सुगंध बघा किती भारी येतो ना.
एकच नंबर. तुम्हाला खरं सांगू, मी खोटं नाही बोलत, या मसाल्याची ना तुम्ही दोन तीन भाकरी खाशील, एवढा भारी टेस्टी लागते.
हो बरोबर.
आता मी टेस्ट केला थोडा वेळ अगोदर.
म्हणजे डाल भात सोबत पण तुम्हाला काय असं खाऊ शकतात, मस्त लागते ना.
हम्म, छान लागते.
तर आता तीन ते चार मिनटं मी मस्त रोस्ट करून घेतला आहे. बघा कलर पण चेंज झालेला आहे आणि एकदम ना जेव्हा हे रोस्ट होते ना आपला जो स्टफिंग मसाला आहे तर वेगळा एक सुगंध येईल तुम्हाला.
हा
तुम्हाला पण समजेल की मस्त रोस्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून ठेवूया.
तर हे बघा स्टफिंग मस्तपैकी आता थंड झालेली आहे आणि आता पापलेट पण मस्तपैकी मॅरिनेशन झालेले आहेत.
हो,
आता स्टफिंगला काय करणार, स्नेहा पॉपलेटमध्ये मस्तपैकी भरून घेणार आहे. तर एक पापलेट भरलेला आहे आणि अशाच प्रकारे आता दुसरा पापलेट सुद्धा भरून घेणार आहे स्नेहा. तर फायनली तुम्ही बघू शकताय दोन्ही पण पापलेट मस्तपैकी भरून झालेले आहेत.
आता आपण अजून पाच मिनटं ठेवूया आणि नंतर मग फ्राय करायला घेऊया.
आणखीन पाच मिनिटं आपल्याला मॅरिनेशन ठेवायचं आहे करत, पाच मिनिटानंतर आपण फ्राय करायला घेऊया. तर चला कंटिन्यू. बघा आता स्नेहा पापलेट भरलेले पापलेट फ्राय करायला घेते. पॅन गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकले आणि बघा इकडे चिकन बनतोय.
हो,
आणि हा बघा हा जो पीठ आहे ना याच्यामध्ये रव्याचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हलकासा मीठ टाकलेला आहे.
थोडासा. हो, ते ऑलरेडी बनलेला होता म्हणून आपण दाखवलं नाही.
तर हे बघा पाच मिनिटानंतर स्नेहा पॉम्पलेटला मस्तपैकी पलटी करून घेते.
आणि आपण एकदम मीडियम म्हणजे बोलते ना लो गॅसवरती करतोय, अजिबात जास्त गॅस वाढवला नाही, एकदम लो वरतीच होणार.
हे बघा फायनली पापलेट भरलेला पापलेट रेडी झालेला आहे आणि आता डिशमध्ये काढते. हे बघा किती सुंदर असे मसाले लागलेत बघा.
आपण दुसरा पण फ्राय करून घेणार आहोत. जे एक्स्ट्रा हे होतं काय होतं रवा निघलाय ते काढूया साईडला, तर ते करपते नंतर.
हम्म. तर मित्रांनो आता ना पापलेट फ्राय होतात तोपर्यंत आता आम्हाला तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. तर बघा आता आपण मध्ये व्हिडिओ बनवले होते, आम्ही यूट्यूब फॅमिलीकडनं म्हणजे पैसे मागितले होते आणि ते आता आम्हाला रिटर्न करायचं होतं.
हम्म.
तर खूप जणांनी आपल्याला सजेस्ट केलं होतं का तुम्ही तुमच्या सानूच्या अकाउंट नावाने हे करा, एफ डी करा.
नावाने एफ डी करा, सुकन्या योजना क- काढा, ते पूर्ण पैसे त्याच्यात सेव्हिंग करू शकता.
आणि खूप जणांनी सांगितलेलं का तुम्ही गरजू गरीब असतात त्यांना हेल्प करा, पण आम्ही सांगितलं का आम्ही हा असंच आम्हाला हा सजेशन आवडलेला आणि आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं का असं कोण गरीब असतील तर त्यांना आपण मदत करूया.
आज हा आवडला. गरीब नाही बोलू शकत, ज्यांना गरज आहे, म्हणजे परिस्थिती गरज म्हणजे लागते तेव्हाच होते.
म्हणजे गरज, हा खूप गरज. हा
तर ज्यांची परिस्थिती अशी आहे की ज्यांना पैशांची गरज आहे त्यांना आपण हेल्प करूया.
तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधला एक मेंबर आहे, म्हणजे आपला सबस्क्रायबर आहे, त्याचं नाव आहे समीर मलुसरे. तर दादांनी आपल्याला व्हिडिओ पाठवलेली, ती पहिले तुम्ही व्हिडिओ बघा, मग नंतर आपण बोलूया.
नमस्कार, मी समीर मालुसरे. मी त्र्याहत्तर टक्के हँडिकॅप आहे. ashwin gharat यांचा माझ्याशी दोन वर्षापासून ओळख आहे आणि ते एकदम चांगले यूट्यूबर आहेत. त्यांनी माझ्या अपंगत्व ह्याच्यासाठी मदत केली. अं, माझ्या हॉस्पिटलसाठी त्यांनी मला आज पाच हजाराची मदत केली आहे आणि त्यांच्यासाठी बोलावं तर त्यांनी भरपूर मेहनत करून आज त्या एवढ्या ह्याच्यावर आहेत आणि त्यांनी मला मदत केल्याबद्दल त्यांचे भरपूर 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 आभार.
तर ॲक्च्युली दादांना आम्ही ओळखतो. काय झालं, जेव्हा आपण मसाले स्टार्ट केले विकायचे तेव्हा दादांनी आपल्याकडून मसाला घेतलेला अर्धा किलो आणि मसाला घेतलेला.
हा
त्याच्यानंतर काय झालं, दादांनी ना असंच म्हणजे एकदा मसाले घेतल्यानंतर यांना कॉल केलेला की मला पैशांची गरज आहे ना.
हम्म हा पण मला माहित नव्हतं का दादांची अशी परिस्थिती आहे. तर ॲक्च्युली मी त्यावेळेस ना नाही बोललो होतो, का कारण आमची पण एवढी परिस्थिती खराब होती ना का तुम्हाला आता काय सांगू. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही खूप काही तुमच्यासोबत पहिल्यापासून शेअर केलेलं आहे.
हो.
आमची गाडी गेले, आमचं रेंटनी राहतोय, सानूचा खर्च, स्कूलचा खर्च, असं खूप काही असायचं. तर आमच्याकडे म्हणजे कसं तेवढं हे नसायचं. तर मी त्या परिस्थिती आता कसं आहे, आता तुम्ही जे आम्हाला यूट्यूबवरनं बघताय, पण तेव्हा कसं माहितीये का, आता यूट्यूबवरती आम्ही चांगले चांगले कपडे घालतो, हे खातो, पण लोकांना वाटतं की यांच्याकडे किती पैसे असेल ना किती.
घालतो हो. पैसे आणि किती नाही, बरोबर.
तर किती जण आम्हाला इंस्टाग्रामवरती पण डीएम करतात का.
त्या टायमिंगला पण करायचे, म्हणजे ते इंस्टाग्रामवरती आम्हाला डीएम करायचे की प्लीज मदत कर.
हा
तेव्हा आम्ही केली एकमेकांना, म्हणजे असं थोडे थोडे करायचे की आपल्याकडे जेवढे तेवढे केले, पण हे दादांनाच नाही केला.
करायचं.
पण
कारण का, कारण आम्हाला असं वाटायचं कोणतरी आमचा फायदा घेतोय, हजार पाचशे हजार पाचशे रुपये असे मागून मागून.
घेतोय हा. हम्म.
तर त्यावेळी दादाला मी इग्नोर केला. मग नंतर दादांची ही परिस्थिती आहे आम्हाला कसं समजलं, युवक दादाच्या एकदा व्हिडिओमध्ये बघितलेलं, युवक दादांनी त्यांना हेल्प केली होती.
हम्म.
मग नंतर मी काय केलं, हे दादाचा नंबर काढला आणि मी दादाला कॉन्टॅक्ट केला आणि दादांना सॉरी वगैरे बोललो. आणि दादांना मी सांगितलं का इन फ्युचर दादा जर तुला कधी हेल्प लागली ना माझी तर तुम्हाला बिंदास सांग, मी तुला हेल्प करेन. आणि आम्ही खूप वेळा दादाला हेल्प केली सुद्धा.
पण आम्ही ते कधी हा प्रसाद दादानी पण केली, आम्ही दादांना पण सांगितलेलं असं असं आहे, तर दादानी पण केली आहे.
प्रसाद दादा पण ना. हा
पण कसं ना, आपण कोणाचं चांगलं करतो ना ते कधीच सांगायचं नसते. पण आज कसं तो एक आपला वेळ आली की आपण ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतोय की दादांसोबत असं झालेलं आहे म्हणून.
कारण झालेलं आहे. आणि दादांना ना आपण टोटल पाच हजार रुपये गुगल पे केलेले आहे. ते आता तुम्ही स्क्रीनवरती स्क्रीनशॉट बघू शकताय.
ॲक्च्युली आम्ही अमाऊंट शो केली नसती, पण कसं आहे ना, खूप सारे लोकांच्या मनात येईल काय माहीत किती केलंय काय केलं, पण आम्हाला पूर्ण ट्रान्सपरन्सी ठेवायची आहे की या दादाला आपण एवढे एवढे अमाऊंट दिलेले आहेत.
काय
इन फ्युचर आपला खूप चांगला होता आणि दादाला मदत लागेल तर आपण तेव्हा पण करायला बिंदास आपण करूया, कारण देव आपल्याला देतोय, आपल्याकडून जरा थोडाफार आपण करू शकतो त्यांना मदत तर नक्कीच करूया.
हां, आता खूप जण असं पण बोलतील का मग तुम्ही ज्यांना म्हणजे मदत करताय ते दाखवत नाही, मग हे का दाखवते? तर हे बघा, हे पैसे आमचे नाही, हे याच्यामध्ये अडतीस हजार रुपये नाही, हे याच्यात एक रुपया पण आमचा नाही.
पूर्ण
तर हे सर्व आमच्या यूट्यूब फॅमिलीचे आहेत. तर आम्ही कोणाला मदत करतोय ना, तर हे त्यांना दाखवायला पाहिजे, कारण त्यांना पण समजलं पाहिजे ना का त्यांचे अडतीस हजार रुपये कुठे कुठे खर्च होतात.
की त्यांचे पैसे हां आणि चांगले कामासाठी आम्ही यूज करतोय, त्यांना पण पुण्य मिळेल आपल्या बरोबर.
हम्म, बरोबर. तर दादाला आता आम्ही हेल्प केली आणि असंच आम्ही ना म्हणजे एक महिन्यात बोला, दोन महिन्यात बोला, म्हणजे आम्ही असं शोधू.
हळूहळू करूया, कारण आपल्याला माहिती आहे का फेक कॉल्स पण खूप आले त्या व्हिडिओ नंतर.
हा, त्या व्हिडिओ नंतर
जेव्हा आम्ही प्रूफ मागितला तर कोणीही प्रूफ दिला नाही. तर खूप खूप कॉल्स आले, प्रत्येकजण आपला प्रॉब्लेम शेअर करत होता की असं झालंय तसं.
ना खूप जण आम्हाला कॉल आले,
बघा प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात, आमचे पण होते, आम्ही मागितली, आम्ही प्रूफ दिला.
दिला.
तर जेव्हा तुमच्यासोबत काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही आमच्याकडून हेल्प मागता तर प्रूफ द्या, कारण आमच्यासाठी नाही, आम्ही विश्वास करतो की बाबा प्रॉब्लेम आहे, पण आपली यूट्यूब फॅमिलीला पण आम्हाला दाखवायचं आहे की असा असा प्रॉब्लेम आहे आणि आम्हा आम्ही यांना हेल्प करतोय म्हणून.
हा,
दादांना पण पैसे टाकले तर दादाही यांना सांगितलं की मला हॉस्पिटल जायला पैसे नव्हते. खरंच आम्हाला इतका वाईट वाटला आणि आम्ही दादांशी भरपूर दिवस झाले कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत होतो पण झालाच नाही ना.
झालं नाही. हा,
मग काल फायनल दादांनी स्वतःहून कॉल केला आणि दादांशी बोलणं झालं आणि दादा हॉस्पिटलला जाऊन आले. तर खरंच देव दादांना लवकर बरं करो, कारण त्यांची पण फॅमिली आहे आणि प्रत्येकजण घर चालवण्यासाठी खूप काही करत असतोय.
हम्म,
खूप वाईट वाटतं आपल्याला पण की प्रे ब्लेसिंग्स द्या त्यांना की लवकरात लवकर बरे होतील, कारण त्यांना पण एक मुलगी आहे म्हणून.
हा, ब्लेसिंग्स द्या. तर चला आता कंटिन्यू, आता जाऊया आपण किचनमध्ये, कारण आता पापलेट झाले असतील रेडी.
हां हां
तर चला कंटिन्यू. आणि इथे तुम्ही सानूला बघताय, सानूने सुरुवात पण केली ना. सानू, कसं झालंय सानू?
मस्त.
आवडेल आपल्या यूट्यूब फॅमिलीला जर असं बनवलं मम्मीची रेसिपी. तर आम्ही चिकनची रेसिपी सुद्धा दाखवलेली आहे, मागची व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी भेटेल. आणि हे बघा मित्रांनो, आपला नवीन मसाला तयार होणार आहे दोन दिवसात. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर आमचा हा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमचा मसाला ऑर्डर करू शकताय. तर या मित्रांनो जेवायला, हे बघा स्नेहाने मस्तपैकी चिकन बनवलंय, तांदळाच्या भाकरी आहेत, कांदा, लिंबू, सानू मस्तपैकी जेवते.
सानू मस्त जेवते एकदम.
आणि इथे तुम्ही बघताय भरलेले पापलेट, हे बघा चिकन. आता भाकरी ना आपण इथे डिश मध्ये ठेवूया, कारण पापलेट तिथे आपल्याला ठेवायचं आहे.
हो.
पलटी केला बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला आता पापलेट दाखवते. पापलेटला बघा जास्त काटे नसतात, काटे असतात पण ते नरम नरम, तुम्ही चावून चावून पण खाऊ शकता. तुम्हाला इथून फोडून दाख, हे बघा असं दाखवते बघा, स्टीम निघते बाहेर, भरपूर गरम आहे, माझ्या तोंडात पाणी सुटलेलं आहे.
स्टीम निघते.
चला जेवूया. भाकरी घेतली सोबत, गरम आहे म्हणून असं घेतलंय बघा. मसाला असं काढून दाखवू, हे बघा, हे मसाले आणि पापलेट कधी पण मिक्स करून खायचा.
तेव्हाच ते रिअल टेस्ट.
हम्म. या मित्रांनो भरलेला पापलेट खायला भाकरी सोबत एकच नंबर. काही जणांना पापलेट खायची माहिती नसते, ते काय करतात माहिती आहे का, भरलेला पापलेट ऑर्डर तर करतात पण कसे खातात ते तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला पण आधी माहिती नव्हती ना?
हा मला माहित आहे म्हणून आता सांगतो ना. तर ते काय करतात माहिती आहे का, वरचा मांस घेतात असं, म्हणजे पापलेटचा एक्झाम्पल असं हे घेतात आणि खातात. पण असं नसतं खायचा. तर हे पापलेट आहे ना, हा जो भरलेला वाटण आहे ना त्याच्यामध्ये असं मिक्स करून खायचं असते, तेव्हा तुम्हाला त्याचा रिअल टेस्ट लागेल. हे बघा या,
स- आता राग नको माना आणि बरोबरच ते बोलतात.
एकच नंबर स्नेहा.
हम्म.
बोलले ना हातामध्ये जादू आहे.
हम्म, खरंच स्नेहाच्या हातामध्ये जादू आहे खरंच.
<laughs> बॅक बॅक कॅमेरा बोलले तुम्ही म्हणून ती बोलली.
हा चिकन पण बनवले, चिकनची पण रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे ना स्नेहा, डीमार्टवाली व्हिडिओमध्ये.
हो.
हम्म. पापलेट बघा किती मस्तपैकी झालेला आहे. नुसतं पापलेट खाऊन दाखवतो तुम्हाला
पापलेट
पापलेटच. तर आता स्नेहा पण
पापलेट टेस्ट करून दाखव.
फीडबॅक घेऊया स्नेहाचा पण.
भरलेला पापलेट
भरलेला पापलेट स्नेहाने बनवले आणि स्नेहाच खाते आता.
मला काय आवडते.
हम्म. पहिले तुला आवडत नव्हतं पापलेट बिपलेट ना, मस्त झालंय ना.
हा मस्तच. आणि त्याच्यात कसं मच्छी पण फ्रेश आहे, एकच नंबर लागते. नक्की एकदा ट्राय करा. खूप कमेंट्स येत होते म्हणून आपण ही रेसिपी दाखवलेली आहे. कारण ही रेसिपी आपण ऑर्डर पण घेतो याची, ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची ते ऑर्डर पण देऊ शकतात. पण इतकी टेस्टी लागते ना, जेव्हा तुम्ही बनवून घरी ट्राय कराल ना हीच बनवणार मग. सा बोलतो साधा पापलेट फ्राय करणार नाही, कारण हे टेस्टी लागते जास्त ना.
हम्म.
मस्त, नक्की ट्राय करा.
तर चला आता आम्ही जेवून घेतो. तर मित्रांनो फायनली आता आमचा जेवण वगैरे होऊन मस्तपैकी बसलो होतो. स्नेहा घरातली कामं करत होती आणि स्नेहाची पण आता कामं झालेली आहेत.
हो.
आणि आजचा हा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आमचा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही खूप जण आम्हाला कमेंट करायचे सारखे सारखे ना का भरलेले पापलेटची रेसिपी दाखवा दाखवा. फायनली तुम्हाला दाखवली आणि ही पूर्ण व्हिडिओ कशी वाटली ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि जेव्हा पण ट्राय कराल कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी झालेली रेसिपी.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.